बातमी संभाजीनगरमधून. संभाजीनगरमध्ये भीषण अपघात झालेला आहे. उसाच्या ट्रॅक्टरला जीपची धडक बसली आणि या अपघातामध्ये 3 जण ठार झालेले आहेत, 12 जण जखमी झालेत. हैदराबादमधील भाविक शिर्डीकडे जाताना ही दुर्घटना घडली. अपघातामध्ये गाडीचा मात्र चक्काचूर झालाय. उसाच्या ट्रॅक्टर ट्रॉलीला जीप धडकून झालेल्या भीषण अपघातामध्ये हैदराबाद येथील 3 मृत्यू झालेले आहेत, 12 जण जखमी झालेले आहेत. ही घटना गंगापूर वैजापूर मार्गावरती शिल्लेगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये तांबुलगोटा या ठिकाणी घडली. बुधवारी रात्री हा अपघात झालेला आहे. हैदराबाद येथील 14 भाविक मंगळवारी शिर्डी येथे आलेले होते आणि दर्शन घेऊन परत जात असताना रात्री हा अपघात झाला. ट्रॅक्टरच्या ट्रॉलीला भाविकांच्या जीपनं पाठीमागून धडक दिली आणि हा अपघात एवढा भीषण होता की गाडीचा संपूर्ण चक्काचूर झालेला आहे. अपघातामध्ये 3 जणांचा मृत्यू आणि 12 जण जखमी झालेले आहेत. हे सर्व भाविक हैदराबादमधून शिर्डीला आलेले होते आणि दरम्यान रात्री हा अपघात झाला. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घ्यावी विजय चेडे आपले प्रतिनिधी जोडलेले आहेत. विजय, संभाजीनगरमध्ये हा भीषण अपघात झालेला आहे. भाविक हे शिर्डीला जात होते आणि मात्र परत परत येत असताना हा अपघात झालेला आहे. 3 जणांचा मृत्यू झालाय. अपघातासंदर्भातील सविस्तर तपशील.
नक्कीच तेजस, पाहिलं ती घटना जी आहे ती छत्रपती संभाजीनगरच्या गंगापूर वैजापूर महामार्गावर असणाऱ्या शिलेगाव परिसरात घडलेली आहे. सदरील नागरिक जे आहे ते आता हैदराबादहून देवदर्शनासाठी जे आहे ते इकडे आले होते. या ठिकाणी शिर्डीसाठी ते दर्शनासाठी जात असताना सकाळी जे आहे काल त्यांनी घृष्णेश्वर मंदिरामध्ये दर्शन घेतलं होतं. त्या ठिकाणी वेरूळ आणि घृष्णेश्वर या ठिकाणच्या लेण्या बघून ते जात असताना मात्र शिर्डीकडे जात असताना रात्री 10च्या सुमारास जे आहे ते वैजापूरच्या तांबूळ गोटगाव फाट्यावरती उसाचा ट्रॅक्टर समोर जातात, त्या ट्रॅक्टरच्या अचानकपणे ब्रेक मारल्यामुळं पाठीमागून एक क्रुझर गाडी जी आहे भाविकांची ती त्याला धडकली आहे. त्यामध्ये आता 3 जणांचा जागीच मृत्यू झाला आहे, तर 12 जण गंभीर जखमी आहे. यामध्ये जर पाहिलं गेलं तर एक 6 महिन्याची चिमुकली देखील आहे, तर 21 वर्षाची महिला आणि एक 58 वर्षाचा व्यक्ती देखील यामध्ये मृत्यू झाला आहे, तर 12 जण गंभीर जखमी आहे. या अपघाताची माहिती स्थानिक नागरिकांना मिळताच त्यांनी तातडीने त्यांना छत्रपती संभाजीनगरच्या शासकीय रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल केलं, परंतु आता 12 जणांवरती सध्याही छत्रपती संभाजीनगरच्या रुग्णालयामध्ये उपचार चालू आहे, तर 3 जणांचा मृत्यू देखील या अपघातामध्ये झालेला आहे. तेजस.
अगदी धन्यवाद विजय, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.